कर्जत तालुक्यात बैल चोरीची तक्रार दाखल करण्यास गेलेल्या शेतकऱ्याला पोलिसांनीच विचारले, बैलाचा जन्म दाखला आहे का? अशा अजब प्रश्नाने शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे. अंजप गावातील तानाजी माळी या शेतकऱ्याला बैल रविवारी पहाटे चोरट्यांनी घराच्या अंगणातूनच पळवून नेला. CCTV फुटेजमध्ये गोतस्करांनी पावाचे तुकडे टाकून बैलाला फसवताना आणि हाताने धरून आलिशान वाहनात बसवताना स्पष्ट दिसत आहे. 3-4 तरुणांचा हा टोळका सर्रास गावात घुसून शेतकऱ्यांचा उदरनिर्वाह असलेले जनावरच उचलतोय. तानाजी माळी सकाळी उठल्यावर बैल चोरीला गेल्याचे लक्षात आले. त्यांनी तात्काळ कशेळे पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यासाठी धाव घेतली. मात्र तेथे पोलिसांनी सरळ विचारले, चोरीला गेलेल्या बैलाचा जन्म दाखला आणा. या प्रतिसादाने शेतकरी अक्षरशः कोसळला. न्याय मागायला गेल्यावरच प्रशासनाचा उपहास अनुभवावा लागला. यामुळे शेतकऱ्यांनी आपल्याच तोंडात मारून घेतली अशी अवस्था झाली आहे. एकीकडे परतीच्या पावसाने हातातोंडाशी आलेले पीक वाहून गेले. भात पिकं पाण्यात बुडाली. शेतकऱ्यांचा संसार उद्ध्वस्त झाला. शासनाने अद्याप ओला दुष्काळ जाहीर केला नाही. त्यातच गो तस्करांचा थैमान सुरू झाला आहे. काही दिवसांपूर्वी नेरळ कोदिवले परिसरात तस्करांनी शेतकऱ्याचे बैल कापून त्याचे मांस विक्रीसाठी नेल्याचे प्रकरण उघड झाले होते आणि आता पुन्हा अंजपमध्ये ही घटना घडली आहे. या प्रकारामुळे प्रशासनाच्या निष्काळजीपणावर आणि पोलिसांच्या अजब कारभारावर तीव्र नाराजी व्यक्त केली जात असून शेतकरी संघटनांनी याविरोधात आंदोलनाचा इशारा दिला आहे.